पारंपरिक लोककला आणि लोकसंस्कृतीचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. या माध्यमातून बालकलाकारांना व्यासपीठ उपलब्ध होईल, त्यासाठी बालरंगभूमी परिषदेच्या माध्यमातून राज्यभरात बालनाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, असं अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांनी सांगितलं. मुंबईच्या बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं कोल्हापुरात आयोजित जल्लोष लोककलेचा या 2 दिवसीय कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या.
राज्यभरातील बालकलाकारांना मंच उपलब्ध करून देण्याबरोबरच लोककला जतन आणि संवर्धन करण्याचं काम मुंबईच्या बालरंगभूमी परिषदेकडून केलं जात आहे. या अंतर्गत Kolhapur शाखेच्या वतीनं 28 आणि 29 सप्टेंबर दरम्यान रामगणेश गडकरी सभागृहात जल्लोष लोककलेचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील या स्पर्धेसाठी समूह लोकगीत, समूह लोकनृत्यासाठी प्रत्येकी 18 संघांनी तर एकल वादन, एकल लोकनृत्य, एकल लोकगीत यासाठी 22 जणांनी नोंदणी केली आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ अभिनेत्री नीलम शिर्के, सतीश लोटके, गिरीश महाजन, महेश सोनुले, दीपक बिडकर यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाचं सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थिनींच्या संघाला शाहीर परिषदेचे अजित आयरेकर, प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष प्रमोद वनगुत्ते यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. बालरंगभूमी परिषदेच्या Kolhapur अध्यक्षा डॉक्टर जुई कुलकर्णी यांनी या उपक्रमाची माहिती दिली. अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांनी बालकलाकारांशी संवाद साधला. लोककलांचा प्रगल्भ वारसा असलेल्या महाराष्ट्रात लोककलांना ऊर्जितावस्था देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. राज्य शासनाच्या पुढाकारातून बालनाट्यांच्या माध्यमातून राज्यभरातील महत्त्वाच्या 3 संघांचे 50 प्रयोग सादर होणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. परीक्षक महेश पाटील आणि ओंकार रोकडे यांचा नीलमताईंच्या हस्ते सत्कार झाला. यानंतर लोककलांचं सादरीकरण झालं. यावेळी अविनाश देशमुख, प्रीती गुळवणे, शिशिर विचारे, युवराज केळुसकर, अरविंद कोळी, प्रभाकर लोखंडे, संजय पाठारे, अंजली पाटील, मुग्धा जोशी, निखिल गुळवणी, वैदही जाधव, अविनाश देशमुख उपस्थित होते.